चला करूया.
हा, करा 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 करा. एक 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 मिनिट वेदांत भाई करतोय. एक मिनिट दादा.
Audio check. आपण बघतो ठाकरेंच्या शिवसेनेचं शिवाजी पार्कच्या अ, परिसरात आंदोलन होते आणि इथे आपण बघतोय अ, काही शिवसैनिक रस्त्यावर पत्ते खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांनाच विचारूयात, अ, पत्ते खेळतात काय यातनं सांगायचंय? अनोखं आंदोलन.
घेऊन बाजूला बसले ते लोक, तेव्हा दिसत नाही.
आज आंदोलन होतं, जन आक्रोश आंदोलन नेमकं काय होतं?
हा आंदोलन सरकारच्या कामकाजाच्या विरोधात होता, त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात होता. ब- मंत्री जे भ्रष्टाचारात लिप्त आहे, कोणाकडे कोणाकडे बॅगा पैशांचे बॅग होते हॉटेलमध्ये आणि मस्त सिगरेट ओढत होते, त्यांच्या कोणाच्या छमछम बारमध्ये अ, बारसाठी होते. ते मंत्री असं आहे की ते बार चालवतात आणि तु- तु- कोणी कोणी अ, जादूटोणा करतो. असा हे कृतीमुळे अ, कुठे ना कुठे बा- Maharashtra ची बदनामी होते. ह्याच्या ह्याचा विरोध म्हणून आम्ही सगळे हे इथं एकत्र झाला होता आणि यांचा निषेध करण्यासाठी इथे आलो होतो आम्ही. अ, मी मागाठाणे विधानसभेतून आलो आणि माझं मी अ, मागाठाणे विधानसभा सहसंघटक आहोत. अ, या वतीने आम्ही इथे सगळं जमलो होतं आणि ह्याच्या जोरदार अ, जोरदार मेसेज सरकारला जायला पाहिजे, त्यासाठी आम्ही जम इथे जमलो होतो. आणि स- आणि सरकारला हा मा- आमचं म्हणणं आहे की हे भ्रष्ट मंत्री जे आहेत त्यांना त्यांना अ, ते- त्यांच्या मंत्रीपण काढण्यात यावे अशी आमची मागणी आहे. अ, अ, खूप चांगलं मार्गदर्शन करणे हा मंत्र्यांना जोरदार झोंबडा त्यांनी आणि न नक्कीच अगर अ, अ, सरकारमध्ये लज्जा शरम असेल तर ह्या मंत्र्यांचे राजीनामा नक्कीच ते घेईल.
जन आंदोलन, जन आक्रोश आंदोलन नेमकं काय आहे? संपूर्ण माहिती द्या. आज जन आक्रोश आंदोलन आहे, नेमकं काय?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी संपूर्ण मुंबई Maharashtra च्या तमाम जनतेला अ, एवढं कळू इच्छितो की Maharashtra मध्ये जे बेधुंद अ, मस्तावलेल्या मंत्र्यांचा जो कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधात शिवसेना एकवटलेली आहे आणि आपण मासाहेबांच्या या प्रतिमेसमोर आम्ही संपूर्ण अ, राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे उद्धवसाहेब ठाकरे यांनी. आपण बघत असाल, कोरोना काळामध्ये आदरणीय त्या कालचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जसा Maharashtra एक कुटुंब प्रमुख सांभाळला होता, त्याच Maharashtra आचे चितडे करून टाकलेले आहेत ह्या सरकारने. आणि त्यांचे जे भ्रष्ट मंत्री आहेत, मग काही पत्ते खेळणारे असतील, कोण सिगरेटवरून पैशाच्या बॅगा दाखवणारे असतील, कोण बॉक्सिंग बहादूर असतील, असे विविध जे मंत्री आहेत या मंत्र्यांची हकालपट्टी काढली केलीच पाहिजे. कारण हे सरकार गेंद्याच्या कातडीचं हे जे सरकार आहे, आज ह्यापूर्वी पण नैतिकता काही मंत्र्यांनी दाखवली होती, काँग्रेसच्या काळामध्ये असतील की आर आर पाटील सारखे एकदम चांगले नेते होते की छोट्याशा गोष्टी अशा बोलल्यानंतर त्यांना पाय उतार झालेला आपण बघितलंय. किंबहुना विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्र्यापासून पाय उतार व्हायला लागलं, पण ती नैतिकता होती. आज नैतिकता Maharashtra मध्ये आणि ह्या देशामध्ये राहिलेली नाही. सरकार मनमानी कारभार करतंय, उठसूट कोणालाही आतमध्ये डांबतंय. आतमध्ये असलेल्या सगळे चोर लोक असतील, तडीपार असतील, क्रिमिनल असतील, या लोकांना सगळ्यांना बाहेर काढून आज आपण पूर्ण मुंबई Maharashtra देशात बघाल तर क्रिमिनल एवढे वाढलेले आहेत. आम्हाला मुंबईमध्ये असुरक्षित वाटतं, अशा प्रकारचं वातावरण इथे घड घडतंय. तर ह्याच्यावरती पण आपला चाप बसला पाहिजे, रोख बसला पाहिजे. आणि म्हणूनच या सरकारच्या बेढळ आणि कारभारासाठी आम्ही सगळे इथे एकवटलोय की त्या मंत्र्यांचा, जे बेछूट मंत्री आहेत, जे अर्वाच्य भाषेमध्ये जातपातचं ना घडून आणतायत, त्या लोकांना तुम्ही पाय उतार करा, त्यांना निलंबित करा, त्यांना सरकारच्या बाहेर काढा.
नोटाचे बॅगे घेऊन आंदोलन करत आहे, नोटाचे बॅगे घेऊन आंदोलन करत आहे, काही ठिकाणी पत्ते खेळत आहे.
असं आहे की काही लोकांनी खऱ्या नोटा स्वतःच्या कॅबिनमध्ये ठेवल्या होत्या, रूममध्ये ठेवल्या होत्या आणि त्याच्यावरती ही कोणची कारवाई नाहीये. कोणाच्या घरी कथित लाख दोन लाख रुपये भेटले तरी तुम्ही त्याच्यावरती ईडीची धाड करतात, म्हणजे ईडी एवढी खालपर्यंत आली आहे. परंतु ज्याच्याकडे एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगा भेटल्यात, मग न्यायाधीशच्या घरी असून द्या दिल्लीमध्ये किंवा ह्यांच्या घरी असून द्या, कुठचीही कारवाई नाही. किंबहुना साधी दखल पण ही सरकार घेत नाही. दखल घेण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या बनावट बनावट आहे ना नोटांच्या ह्या बॅगा आम्ही आणलेल्या आहेत की जेणेकरून सरकारला तरी जाग आली पाहिजे. इसका बाईट निकाल, या या इथे या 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 इथे हे करा. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं कुणाचं काय? अरे मुंबई आमच्या साहेबांची, अरे मुंबई आमच्या साहेबांची.
अहो, घरी चला घरी.
काय शिंदे लोकांची माणसे, मिंदे लोकांची माणसे तिथे पत्ते खेळतात, ते दारव्हा पितात, ते परत पैसे जेवढे मोठे मोठे बंडल आहेत. तुम्ही गरिबांची मदत केली पाहिजे, शेतकऱ्यांची मदत केली पाहिजे. तसले तुमचा प्रश्न मार्गी नाही लागत आणि भलताच प्रश्न तुम्ही मार्गी लावताय. हे सगळं सरकार हे सगळं सरकार निलंबित झालं पाहिजे. आपलं उद्धव साहेबांचं सरकार आलं पाहिजे. बस, उद्धव साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांना पहिल्या ज्याच्यात पूर्ण शेतकरीचे कर्ज माफ केले होते, तसंच आज उद्धव साहेब परत मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि परत शेतकऱ्यांना सगळ्या लोकांचं माफ झालं पाहिजे. बस एवढंच आम्ही बोलतो. हे मिंदे सरकार फालतू सरकार.
अहो, हे सरकार कसलं आहे? आमच्या गरीबाला, जनतेला वाचवू शकत नाही आणि हे पत्ते खेळतात पत्ते. आम्हाला न्याय काय देणार?
पैसे मिळते त्याच्यामध्ये.
अहो, साहेब, घरी चला, घरी चला. गरिबांचा, शेतकऱ्याचा अन्याय होतोय शेतकऱ्यांवरती आणि इथे सरकार पत्ते खेळतात. शोभतं का हे पत्ते खेळणं? काय रा- सरकार चालवणार आहे? जर तुम्ही असं स्वतः करतात तर गरिबांना, युवांना नोकऱ्या कशा भेटणार आहे? आवाज कोणाचा? आई ताकद कोणाची? शिवसेनेची.
युवकांना रोजगार नाही.